आम्ही कोर्टाकडे गेलो तर म्हणून आम्हाला गेटच्या बाहेर काढलं. अक्षरशः दोनशे साठ लोकांना बाहेर काढलं, एका दिवसातच बाहेर काढून टाकलं यांनी. असा आमचा छळ चालू आहे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Ambernath M I D C भागातील मिरॅकल्स केबल या कंपनीतील दोनशे पन्नास कामगारांनी काम बंद आंदोलन केले. इथे काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना किमान वेतन, E S I, gratuity, provident fund आणि इतर सुविधा दिल्या जात नाहीत असा आरोप करत गेल्या पंधरा दिवसांपासून कामगारांनी आंदोलन सुरू केले. या आंदोलनामध्ये महिला कामगार देखील सहभागी झाल्यात. कामगारांनी काम बंद आंदोलन केल्यानंतर इथे नाक्यावरून आणलेल्या कामगारांना जास्तीचा पगार देऊन काम करून घेतले जात आहे. त्यामुळे आज त्या कामगारांना देखील आंदोलन करणाऱ्या कामगारांनी गेटवर अडवत कंपनीमध्ये प्रवेश करू दिला नाही. सध्या कंपनीच्या बाहेर मोठ्या संख्येने कामगार जमले असून कंपनी प्रशासनाच्या आणि कंत्राटदाराच्या विरोधात घोषणाबाजी सुरू करण्यात आली. इथे सफाई कामगाराच्या नावाने भरती केली जाते, मात्र या कामगारांना मशीन चालवण्यासाठी सांगितले जाते. तसेच एखादा अपघात झाल्यास दवाखान्यात खर्च देखील कंपनी प्रशासनाकडून दिला जात नसल्याचा आरोप कामगारांनी केलाय. कंत्राटदाराकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याचा आरोप कामगारांनी केला. दरम्यान पंधरा दिवसांपासून हे आंदोलन सुरू असून कामगार आणि कंपनी प्रशासन यांच्यातील वाद आता चिघळण्याची शक्यता आहे. दरम्यान कंपनी प्रशासनाने मात्र यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे.
आता गेले आम्ही पाच वर्षापासनं इथे काम करतो. अक्षरशः दो दोनशे साठमध्ये मी काम केलं आहे स्वतः. तीन वर्ष झाले, माझा पेमेंट नाही वाढला, काय नाही वाढवला आणि असं एकदम गुलामीसारखं आमच्याकडनं काम करून घेतलं. हां, म्हणजे आम्ही आमच्या हक्कासाठी कायद्यासाठी लढतो म्हणून आम्हाला तुम्ही बाहेर काढलं. त्या दिवशी लेटर दिलं चेन्नईला जा म्हणून. आज संध्याकाळी साडेपाच वाजता लेटर दिलं, उद्या तुमची जॉईनिंग आहे, ट्रान्सफर लेटर. आम्ही कॉन्ट्रॅक्टमधनं काम करतो, आम्हाला तुम्ही ट्रान्सफर देऊन चेन्नईला पाठवता. प्लस आम्हाला तिथं जाऊन माहीत नाही काय नाही. उद्या सात तारखेची जॉईनिंग, सहा तारखेला तुम्ही संध्याकाळी पाच वाजता लेटर देऊन आम्हाला सांगता की तिथं जा म्हणून. एक लेडीज कशी जाणार? हां, हे हे आमचा अत्यंत छळ करतायत, म्हणजे ते सहन होत नाही आता आम्हाला. आम्ही कोर्टाकडे गेलो तर म्हणून आम्हाला गेटच्या बाहेर काढलं. अक्षरशः दोनशे साठ लोकांना बाहेर काढलं, एका दिवसातच बाहेर काढून टाकलं यांनी. असा आमचा छळ चालू आहे.
की आम्ही सदर कंपनीमध्ये दहा ते पंधरा वर्ष काम करतोय ना, आम्हाला कुठल्या S I S P F S L P L काय भेटत नाही. हा आंदोलनाची सुरुवात सर ही अ, जानेवारीपासून झाली. तर मुख्य म्हणजे कोणाला पण कधी पण काढून देणे, कल से मत आओ, काम करणार तर करो नाही तर निकल जाओ, असं दमदाटी करण्यात येते. कधी पण कोणाला पण हाकलून देतात. कधी एक सुट्टी एक सुट्टी झाली तरी काढून टाकतात. तर यांची वारंवार तक्रार देऊन पण काही झालं नाही.
तर इथून आंदोलनाची सुरुवात झाली. हां, का आम्ही काम बंद आंदोलन केलं नाही, आम्हाला कंपनीने बाहेर काढलं. आम्ही काम करायला आता पण रेडी आहेत की आम्हाला आतमध्ये घ्यावं घ्यावं काम करायला. आत आम्ही दोनशे ऐंशी लोक गेटच्या बाहेर बसलो आहे, त्यांच्या विनंती करून पण ते काम आतमध्ये घ्यायला तयार नाहीत. तर कितपर्यंत हे चालेल? जे पगार जे त्याच्यामध्ये अपेक्षा जे मिनिमम जे कायदा एकोणीसशे एकाहत्तरचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायद्यानुसार जो पगार दिला जातो त्याच्यानुसार मिनिमम वेजेस वगैरे दिले पाहिजे सगळ्यांना. आमचे काही महिला आहेत त्यांना तीनशे त्रेसष्ट रुपये पगार आहे, ते आम्ही कामगार आयुक्तालयांना पत्र लिहून पण ते अजूनपर्यंत भेटत नाही मोबदला.
कामगार म्हणून पहिल्यांदा तर इथं ही घटना आहे, कामगार नाही आहे गुलाम आहे यांचे, अशी यांची मानसिक स्थिती आहे. आणि हे कामाला बोलवतात आम्हाला, त्याचा पैसा आम्ही काम करतो त्यावेळेस ते पैसे देतात. यांचं असं आहे का तुम्ही कामाला येतात म्हणजे आमचे गुलाम आहेत. पहिल्यांदा तर यांचा हा विचार आहे, मानसिक विचार आहे त्यांचा. पण आमचं म्हणणं आहे आम्ही काम करतो तुम्ही पैसे देता, आम्ही काम करतो त्यावेळेसच तुम्ही पैसे देता. आम्हाला पर्सनल म्हणजे असं आमचं आहे वैयक्तिक की कोणाला सुट्टी रजेवर जायचं असतं, हे यू पी बिहारचे माणसं कोणाला कोणाची आई वारली, कोणाचा बाप वारला, तर हे वर्षा वर्षानं अकरा अकरा महिने इथं काम करतात. त्यांना एक वर्षभरात एक पंधरा दिवसाची सुट्टी हे कंपनी देत नाही. ते म्हणतात तुमची आई वारली तर काय झालं, तुमची आई होती ऐंशी वर्षाची. असा हा सागर चव्हाण नावाचा एक व्यक्ती आहे, जी एम आहे तो इथं जनरल मॅनेजरवरती आहे. तो व्यक्ती म्हणतो का तुमची आई मेली ऐंशी वर्षाची होती ना ती. असं हा आम्ही आंदोलन केलेलं नाही, ह्या ह्या लोकांनी आम्हाला मजबूर केलं आहे का तुम्ही आंदोलन करा. आणि आमचं आमचं काहीच असं पर्सनल म्हणणं नाही आहे, आम्ही फक्त म्हणतोय कायद्याचं पालन करा. कायद्याचं पालन काय, पी एफ एस आय द्या, मतलब ग्रॅज्युटी द्या, हे सगळं मतलब जे कायद्याच्या चौकटीत बसतं. आम्ही कायद्याच्या बाहेर काही यांना मागत नाही आहे. म्हणजे यांना राग कुठला आला, आम्ही यांच्या विरोधात एवढं मोठं आंदोलन उभं केलं, यांना ही संघटनाच नको इथं. हे कितीही पैसे द्यायला तयार आहेत, पोलिसांना पैसे, याला त्याला पैसे द्यायला तयार आहेत, कामगारांना पैसे द्यायला तयार आहेत. इथं आम्ही तीनशे तीस रुपयांनी आठ तासाला काम केलं, आज इथं सहाशे रुपयांनी आठ तासाला काम करतायत माणसं. आमची बाहेरची हे नाक्यावरची माणसं येत आहेत, काम करतायत. त्यांनी भरपूर काय हंगामा बी केला आतमध्ये, कोणी दारू पी आणि गांजा पे, आणि त्याच्यात आम्हाला दोषी ठेवायचे का तुम्ही असं केलं, असं कोणाकडे तंबाखू भेटली काढ कामावरून, कोणाकडे चुना भेटला काढ कामा, पण ते आमचे लोक नव्हते. तरीसुद्धा ह्या लोकांनी इतकी आमचा मानसिक छळ केलेला आहे, त्यामुळं आम्हाला हे आज रस्त्यावरती उतरलो आहे आम्ही.
स- हा संप नसून हा काम बंद आंदोलन आहे आणि काम बंद आंदोलनामध्ये कुठली मागणी नसल्याकारणाने हा संप होत नाही. संपामध्ये आणि काम बंद आंदोलनामध्ये फरक असतो. आम्ही फक्त स्टॅट्युटरी बेनिफिट मागण्यासाठी हा लढा उभारला होता. तर या कंपनीमध्ये इन्शुरन्स म्हणजे E S I P F कुठलंही कॉन्ट्रीब्युशन देत नाही. हा जो बाजूला जयवंत काशीनाथ भोईर कॉन्ट्रॅक्टर आहे, हा कुठल्याही कामगाराला E S I P F gratuity bonus काहीच देत नाही आहे.
आणि कंपनीसुद्धा त्याच्याकडनं फुकटामध्ये काम करून घेते त्या पद्धतीने. आणि या कुठल्याही का कंपनीकडे सुद्धा रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट नाही आहे, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडे परवाना नाही आहे. हे विना परवान्याच्या आतमध्ये माणसं नेतात, नाक्यावरची माणसं आणतात आणि त्यांच्याकडनं काम करून घेतात मुख्य उत्पादनामध्ये. कामगार कायद्याप्रमाणे मशीनवरती कॉन्ट्रॅक्टी कामगाराला काम करणे अलाउड नाही, पण जे मशीनवर काम करतात ते कंपनीचेच कामगार असतात. या मा मागणीसाठी आमचा हा लढा उभारलेला आहे. म्हणून आज आमच्या संघटनेचा निर्णय आणि आमचे संघटनेचे अध्यक्ष नरेंद्रजी पवार साहेबांच्या आदेशानुसार आज आम्ही कुठल्याही कंत्राटी कामगाराला आणि कुठल्याही कंत्राटी ऑपरेटरला आतमध्ये जाऊ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे.